आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरामध्ये वाढत्या जबरी चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त, पोलीस सहआयुक्त, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग यांनी शहरात गस्त वाढवून अशा गुन्ह्यांचा तपास लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. या सूचनांनुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव व सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या नेतृत्वात विशेष तपास पथक तयार करण्यात आले. दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी येरवडा पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजय अडकमोल व नटराज सुतार यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम येरवडा बाजार परिसरात सोन्याची तुटलेली चैन विक्रीसाठी येणार आहे. माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना तात्काळ सूचित करण्यात आले व त्यांनी कारवाईस मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविकांत नंदनवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे व पोलीस अंमलदार नटराज सुतार, विजय अडकमोल, तुषार खराडे, सागर जगदाळे, सचिन गवळी, भीमराव कांबळे, बालाजी सोगे यांनी संयुक्त कारवाई करत संशयित इसमाला बाजारातच पळून जात असताना शिताफीने पकडून अटक केली. अटक करण्यात आलेल्या इसमाचे नाव सुशांत शंकर गायकवाड, वय चोवीस वर्षे, राहणार साईनाथ नगर, खराडी, पुणे असे असून त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने येरवडा भागातील बसमध्ये सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन चोरल्याची कबुली दिली. या प्रकरणात येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे त्रेपन्न दोन हजार पंचवीस भारतीय दंड संहिता कलम तीनशे पाच अन्वये गुन्हा दाखल असून आरोपीने चोरलेली एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीची दोन तोळ्यांची सोन्याची चैन जप्त करण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे, येरवडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, पोलीस निरीक्षक गुन्हे पल्लवी मेहेर, पोलीस निरीक्षक गुन्हे विजय ठाकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविकांत नंदनवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, पोलीस हवालदार तुषार खराडे, किरण घुटे, सागर जगदाळे, सचिन गवळी, महेंद्र शिंदे, पोलीस अंमलदार विशाल निलख, अमोल गायकवाड, भीमराव कांबळे, नटराज सुतार, विजय अडकमोल, बालाजी सोगे, शैलेश वाबळे, संदीप जायभाय, नवनाथ गांगुळे यांनी केली आहे.